प्रेस कॉन्फरन्स घेतल्या पाहिजे परंतु नाही राहत आम्हाला समतापत संस्थेमध्ये आज समतापत संस्थेचं संचालक म्हणून आम्हाला या ठिकाणी प्रेस कॉन्फरन्स घ्यावी लागत आहे सध्या तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे की सोशल मीडियावर समतापत संस्थे बाबतीमध्ये काही चुकीच्या या बातम्या प्रसिद्ध केल्या जात आहेत समताचे काही थकबाकीदार हे मागच्या तीन दिवसामध्ये अचानक एकत्र आलेत एक नाशिक जिल्ह्यातला असेल एक संभाजीनगर जिल्ह्यामधला असेल एक, एक पुण्यामधला असेल अशा वेगवेगळ्या भागातले थकबाकीदार हे अचानक पण एकत्र आले आता आले का आण गेले हा खरंच संशोधनाचा भाग आहे परंतु ते आले आणि त्यांनी सहकार खात्यामध्ये काही के अर्ज केले ज्या खरंच सरकारी खात्यांमध्ये महिनोन महिने फायदे हालत नाहीत त्या सरकारी कार्यालयांमध्ये सकाळी अर्ज केला गेला सकाळी अर्ज केला गेला आणि संध्याकाळी लगेच चौकशीची ऑर्डरही निघाली म्हणजे अशा पद्धतीचं काम एक साधे कर्जदार थकदार म्हण चुकीचं आहे थकबाकीदार थग लोक फसवणूक करणारे लोक हे लोक सकाळी सरकारी खात्यामध्ये अर्ज करतात आणि संध्याकाळी लगेच समताच्या बाबतीत चौकशीची ऑर्डर काढल्या जाती अशा पद्धतीचं कामकाज हे सध्या आपल्याकडे चालू आहे आता हे चौकशी आदेश कसे निघाले कसे काढले गेले या थकबाकीदारांना कोणी सपोर्ट केला त्यांनी त्यांच्या ताकदीवर काढले हे पब्लिक आहे हे सब जाणतीये हे का मी वेगळे सांगण्याची आवश्यकता नाही कोपरवाकरांना हो किंवा समताच्याच महाराष्ट्रातील सर्व ठेवीदारांना या सगळ्या गोष्टी आता पूर्णपणे माहिती आहेत की ह्या वेळेला अशा परिस्थितीमध्ये समताची चौकशी लावणं ह्याच्या मग काय तथ्य असू शकेल हे काय आम्ही हो योग्य सांगण्याची आवश्यकता नाही परंतु ज्या काय खोट्या क्लिप्स किंवा खोटे पत्र सोशल मीडिया प्रसिद्ध होत आहेत त्याच्या बाबतीमध्ये कुठेतरी अं सर्वांना त्याच्यातलं खरं काय आहे सत्य काय आहे हे सांगणं ही समताची जबाबदारी आहे म्हणून खरं तर याची पत्रकार परिषद घेतलेली आहे बरेचसे लोक सोशल बातम्या टाकतायत बातम्या टाकून थांबत नाहीयेत तर लोकांना फोन पण चालू झालेले आहेत की समता आता अर्चणीमध्ये आहे समताची इन्क्वयरी लागलेली आहे आणि तुम्ही समतामध्ये ठेवी काढून घ्या आणि अगदी म्हणजे हास्यस्वद गोष्ट अशी आहे की ज्या लोकांना फोन जातायत ज्या ठेवीदारांना फोन जातायत ते ठेवीदार हसत हसत आम्हाला फोन करतायत भैया आम्हाला फोन येऊन गेला बरं का आणि आम्हाला सांगितलं की तुम्ही समजायला ठेवी काढून घ्या पण तुम्ही घाबरू नका आम्हाला माहिती आहे काय होते काय नाही अशा पद्धतीचे शेकडो फोन सकाळपासून आम्हाला सगळ्या आमच्या ठेवीदारांवर या ठेवीदारांशी येत आहेत आणि ठेवीदारांच्या या निमित्ताने ठेवीदारांचा किती विश्वास समजावर आहे याची अनुभूती आम्हाला आलेली आहे आणि त्यामुळे आम्ही खूप मोठा एक विश्वास लोकांचा कमवलेला याचं एक समाधान आम्हाला या घटनेमुळे दिसून येत आहे म्हणजे मला सांगायला आनंद वाटतो की लोकांचा प्रयत्न असा होता की समताच्या ठेवी कमी करायच्या आणि काकांवर प्रेशर आणायचं आणि त्या प्रेशरमुळे काका काहीतरी वेगळा मार्ग अवलंबून परंतु असं न होता ही निवडणूक आता लोकांनी हातात घेतलेली आहे आणि त्यामुळं लोकांनी सगळे ठेवी कमी केलेल्या नाहीये मागच्या दोन दिवसात म्हणजे काल आणि आज या दोन दिवसामध्ये तब्बल एक कोटी शहाऐंशी लाख रुपयाच्या ठेवी या समताच्या वाढलेल्या आहेत त्यामुळे हा जो लोकांचा विश्वास आमच्यावर आहे त्याबद्दल आम्ही खरंच लोकांचे अधिकृत कृत्य आहोत त्यांचे हे विश्वास हा आम्ही कायम राखणार आहोत आणि जे लोक सोशल मीडियावर अपप्रचार करतायत त्यांच्या विरुद्ध आम्ही सोशल मीडिया आम्ही पोलीस स्टेशनमध्ये तक्रार सुद्धा दाखल केलेली आहे आजच सकाळी आम्ही पोलीस निरीक्षक साहेब कोपरगाव यांच्याकडं जे सोशल मीडियावर जे अपप्रचार करतायत ठराविक दोन ते तीन नंबरवरून सगळे मेसेज फॉरवर्ड होत आहेत आणि त्या नंबरला कॉल केला की फोन लागतच नाहीयेत त्यामुळे हे कुठेतरी प्लॅनिंग काम चाललेलं आहे म्हणून आम्ही त्याच्या विरुद्ध दाखल आहे पण चौकशी पोलीस महोदय करतील अशी मला अपेक्षा आहे जे काही आमचे आहेत त्यांनी काही मध्यंतरी पत्रक काढलेले आहेत ते पत्रक सुद्धा चुकीच्या पद्धतीचे आहेत ज्या भाषेत त्यांनी पत्रक काढलेले आहेत ते अत्यंत चुकीचे आहे त्यामुळे समताची बदनामी होती म्हणून आम्ही त्यांना अबरुन दावा दाखल करणार आहोत त्या संदर्भात सुद्धा नोटीस आम्ही त्या थकबाकीदारांना आम्ही काढलेली आहे सगळं सविस्तर सांगायचं झालं तर हे जे काय थकबाकीदार आहेत त्यातलं एक म्हणजे वसंत घोडके नावाचे गृहस्थ आहेत थकबाकीदार आहेत समताचे पिंपळगाव कॉप सोनपदी ते राहतात त्यांनी एक चार पाच वर्षापूर्वी समतामधून कर्ज घेतलं होतं त्यांना त्यांचा एक व्यवसाय सुरू करायचा होता त्यांनी खूप मोठं स्वप्न पाहिलं होतं आम्हाला पण दाखवलं होतं त्यावेळे अशी बिल्डिंग बांधणार हॉटेल बांधणार असं काहीतरी भलतं मोठं स्वप्न दाखवलं आणि त्यांच्या बऱ्याचशा प्रॉपर्ट्या समतामध्ये गहाण ठेवून तारण ठेवून त्याच्यावर त्यांनी कर्ज घेतलं त्यांना समतानी कर्ज पण दिलं परंतु काळानुरूप आमच्या असं लक्षात आलं की हे पैसे ज्या गोष्टी काय दिले आहेत त्या गोष्टी करता वापरल्या जात नाहीयेत या पैशाचा कुठे दुरुपयोग केला जातोय आणि त्यांचे हप्ते पण ते काय भरू शकले नाहीत त्यामुळं आम्हाला त्यांच्यावर कायदेशीर कारवाया सुरू कराव्या लागल्या सहकाराच्या ज्या काही वसुलीच्या प्रोसेस आहेत त्या प्रोसेसनुसार आम्ही त्यांच्यावर कारवाया केल्या त्यांना आम्ही नोटिसा पाठवल्या हो करून त्यांनी तरी सुद्धा इथं कर्जामध्ये कुठलाही हप्ता जमा केला नाही त्यामुळे असतो आम्हाला त्यांच्या मिळकती जप्त कराव्या लागल्या आणि सगळी प्रोसेस पूर्णपणे कायदेशीर पूर्ण, पूर्ण केलेली आहे सहकार खात्याच्या आदेशाने सहकार खात्याने ऑर्डर काढली आणि त्याच्या त्यांच्या मेकिती आम्हाला जप्त कराव्या लागल्या जप्त करून त्या मिकतींचा आम्हाला लिलाव करावा लागला लिलाव करण्यापूर्वी त्याची सरकारी किंमत किती आहे किंवा बोलीची किंमत किती आहे हे आपल्याला सहकार खात्याकडून दाखवण्यात येतं ठरवण्यात येतं ती किंमत इथं मागे दिसते स्क्रीनवर की सरकारने आम्हाला ती किंमत किती किमतीमध्ये विकायचा आदेश काढलेला आहे ती स मिळकत जी आहे घोडकेंची ती तीन कोटी पन्नास लाख रुपये जी शासन किंमत आम्हाला शासनाने काढून दिली आणि त्याच्यानुसार आम्ही त्याचे लिलाव पुकारले पहिला लिलाव झाला त्याला कोणीच बोलीदार आलं नाही दुसरा झाला त्यालाही कोणीच बोलीदार आलं नाही तिसरा झाला त्यालाही कोणी बोलीदार आलं नाही आणि मग तीन लिलाव झाल्यानंतर जेव्हा ती मिळकत विकल्या गेली नाही त्यावेळेला सरकारनी जो सहकारचा कलम शंभर पंच्याऐंशी आहे त्याच्यानुसार ती मिळकत समतापुन त्याच्या नावावर वर्ग झाली आणि ती वर्ग झाल्यानंतर आम्हाला अधिकार होते की ती कि ती, ती मिळकत आम्ही तीन कोटी रुपये किंवा त्यापेक्षाही ते कमी किमतीमध्ये विकू शकत होतो परंतु त्याच दरम्यान हे जे काही कर्जदार आहेत वसंत घोडके यांनीच एक आमच्याकडे कस्टमर आणलं की एक मनचंदा नावाची गृहस्थ आहेत त्यांना त्यांच्याकडे घेऊन आले आणि त्यांनी सांगितले की हे मनचंद आपल्याला सरकारी जी किंमत आहे त्यापेक्षा जास्त रक्कम द्यायला तयार आहेत तरी आमची तुम्हाला विनंती आहे तुम तुम की तुम्ही ही मिळकत त्यांना विका आम्ही विचार केला की समताला काय कर्ज येण्याची मतलब आहे आणि आम्ही त्याला मान्यता दिली आणि त्या मनचंदांच्या नावावर चौदा अकरा दोन हजार बावीस रोजी समतानी खरेदी खत करून दिलं त्या खरेदी खताला हे जे काय गृहस्थ आहेत जे सध्या सोशल मीडियावर बडबड करतायत टीव्हीवर नको ती बडबड करतायत ते गृहस्थ स्वतः त्या दस्ताला संमती देणार म्हणून त्यांच्या सहा आहे त्यांचे फोटो आहेत ते समक्ष त्या खरेदी खात्याच्या वेळेस हजर होते उपस्थित होते त्या खरेदी खात्याच्या जी काय रक्कम पाच कोटी पाच लाख रुपयाची क्षमतामध्ये जमा आली त्या गोष्टांचं म्हणणं होतं की ती रक्कम माझ्या खात्यामध्ये जमा झाली नाही ते पैसे माझ्याकडे आलेच नाही अरे मग ते पैसे गेले कुठं हे सर्व पैसे त्याच कर्ज खाते होते त्या सर्व कर्ज खात्यामध्ये समतानी त्याच दिवशी जमा केलेले आहेत हे पैसे नियमाने समता ठेवू शकत नाही किंवा कुठेही पाठवू शकत नाही हे पैसे त्यांच्याच कर्ज खात्यामध्ये पाच कोटी पाच लाख रुपये हे पूर्णपणे त्याच कर्जदाराच्या खात्यामध्ये जमा केलेले आहेत परंतु ते कर्ज खात्यामध्ये भरून सुद्धा त्याची तुम्हाला माझं सगळ्या स्लाईड दिसत असतील त्यांच्या सया आहेत कशा रक्कम आल्या आणि कोणत्या कोणत्या खात्यामध्ये पैसे जमा झाले पाच कोटी पाच लाख हे सर्व इथे आपल्याला पण दिसते ते पैसे जमा करायचे याच्याकडे त्यांनी सह्या पण केलेल्या आहेत त्यांच्या चेकवर विट्रॉलवर सह्या आहेत आणि त्या सह्या केलेल्या आहेत ही घटना आहे दोन हजार ची दोन हजार बावीस पासून दोन हजार पंचवीस आधी कालपर्यंत त्या माणसाला बाबतीत काहीही वाटलं नाही या उलट त्यांचं आता है जे म्हणणं आहे की हे पाच कोटी पाच लाख रुपये माझ्या खात्याला आलेच नाही किंवा माझं कर्ज खातं ह्याच्यातून नील व्हायला पाहिजे होतं जे नील झालंच नाही असं त्यांचं म्हणणं आहे मी या निमित्तानं तुम्हाला सगळ्यांना सांगू इच्छितो की दो नतर, दोन हजार बावीस नंतर दोन हजार चोवीस मध्ये सोळा सात दोन हजार चोवीस ला याच कर्जदारांनी त्याचे जे इतर गाळे आहेत ते गाळे विक्री करून त्यांनीच गाळे विकलेत कर्ज खात्यावर जमा केलेले आहेत तर त्यांना तो विक्री व्हावर मान्य नव्हता किंवा त्यांचं म्हणत होतं की आमचं कर्ज खातं नील व्हायला पाहिजे मग त्यांनी परत एक सोळा अठरा लाख रुपये का बरं भरले त्याच्याही पावत्या मी आपल्या दाखवते कर्ज खात्यामध्ये एक कोटी अठरा लाख रुपये त्यांच्या कर्ज खात्यानं जमा केलेले आहेत त्यांनी स्वतः आणून भरलेले आहेत म्हणजे अशा प्रकारे हा एक कुठेतरी राजकीय दबाव तयार करायचं कामकाज काही लोकांकडून या ठिकाणी चालू आहे हे सगळे लोक यांना अचानक चार पाच वर्षांत जाग आली आणि हे लोक त्या सहकार खात्यामध्ये गेले आणि बाहेर आले त्या त्या वसंत घोडकेंनी सांगितलं की बा ती जमीन जी आहे ती जमिनीवर आमची एकत्रित कुटुंबाची जमीन होती आमच्या भावाचाही त्याच्यामध्ये हिस्सा होता मला खरं सांगायला खेद वाटतो त्यांचे जे बंधू आहेत नितीन घोडके त्यांचा काही दिवसापूर्वी मृत्यू झाला त्यांचा सुद्धा मृत्यू का झाला हे सुद्धा पिंपळगाव बसवंत मधल्या सर्व लोकांना माहिती आहे त्या माणसावर कोणाचा दबाव होता त्या माणसाच्या कुठं कुठं सह्या घेतल्या गेलेल्या होत्या आणि त्याच प्रेशर मुळे त्या माणसाचा मृत्यू झाला ही सुद्धा एक शोकांतिका आपल्या सर्वांना मला या निमित्त सांगू वाटते आणि हा जो वसंत असा विषय करा भाग नाहीये अजूनही सात ते आठ पतसंस्थांनी बँकांमध्ये कोट्यवधी रुपयाचे कर्ज या माणसाचे आहेत त्याच्या सुद्धा नोटीस हा पेपरला प्रसिद्ध झालेल्या आहेत मी त्या सुद्धा आपल्याला दाखवतो हे वसंत गोडके आहेत त्यांच्या तर ते मी पतसंस्थांची नावं मुद्दा डिक्लेअर करत नाही परंतु याच्या सुद्धा कोट्यवधी रुपयाच्या अजूनही कर्ज या माणसाच्या अंगावर आहेत आणि तो सगळ्यांना अशाच पद्धतीने त्रास याचा प्रयत्न करतोय ह्याच्यामध्ये एकच फक्त क्रॉस पॉईंट समताचा आहे की अजूनही या पतसंस्था किंवा बँक आहेत यांची वसुली होऊ शकली नाही परंतु समताची ऐंशी टक्के वसुली या माणसाकडून होऊ शकलेली आहे कारण की क्षमता ही स्वतः काम ही समता संस्था करत असते त्याच्यामुळे समताचे पैसे वसूल झालेत इतर लोकांचे पतसंस्थांचे पैसे तो असंच अडचणीमध्ये आणणार आहे आणि फक्त बँकांचे किंवा संस्थांचेच नाही कित्येक खासगी लोकांचे पैसे सुद्धा अडचणी त्यांचे पैसे उत्साहार घेतलेले आहेत सांगायला खरं हरकत नाही हा घोडक जो आहे हा घोडक्याचा व्यक्तिगतरितता आमचा पाहुणाचा आहे त्यामुळे इतरही पाहुणे इतरही पाहुणे आम्हाला सांगतात की अहो तुमचे पैसे कसे काढले आमचे पैसे काढून द्या माझे दोन लाख अजून एक महाभाग आहेत ज्यांनी मोठे मोठे पत्रक सोशल मीडियावर फिरवले त्या महाभागांनी दोन चार लोकांना पाठवले असतील परंतु तिथून उचलून आपल्या कोपरगाव मध्ये सोशल मीडियामध्ये कसा याचा प्रचार झाला कुठं कोणाच्या मार्फत पसरवले गेले हे आपल्या सगळ्यांना माहिती आहे संजय मोरे हे त्यांनी बरच मोठं पत्रक काढलं आणि त्या पत्रकामध्ये त्यांनी काय मेन्शन केलं काय बावीस कंपन्यांचे ते मालक आहेत बंद पडलेल्या कर्जबाजारी कंपन्यांचे ते मालक आहेत त्यांनी दिलं त्याच्यामध्ये धडीत की मी आशियाई बॉडी बिल्डिंग असोसिएशनचा अध्यक्ष आहे अहो त्याच आशियाई बॉडी बिल्डिंग मध्ये तुम्ही किती मोठा भ्रष्टाचार केलेला आहे याच्या क्लिप्स मी तुम्हाला थोड्या वेळ सगळ्यांना देणार आहे ज्या महिलांकरता बॉडी बिल्डिंगच्या स्पर्धा भरवली जाते त्या स्पर्धेमध्ये हिनी काय तमाशा केलेल्या आहेत आपल्या त्यात त्याच्यामध्ये बघायला मिळेल नुसता तमाशा नाही तर लाखो रुपयांचा भ्रष्टाचार त्या फेडरेशन मध्ये या संजय मोरे नावाच्या व्यक्तीने अक्षरशः पुण्यामध्ये स्पर्धकांनी त्याला त्या भर कार्यक्रमात संजय मोरेला सगळ्यांसमोर महिलांनी मार काढलेला आहे अशा लेवलचा अशा लायकीचा माणूस आज समतावर येऊन समतावर काहीतरी आरोप करायचे प्रयत्न करतो याची लायकी पण नाहीये आता हे व्यक्ती सुद्धा सहा वर्षापासून समताचे थकबाकीदार आहेत संजय मोरे हे तसे मूळ संभाजीनगरचे आहेत संभाजीनगर मधली काही मिळकत तारण ठेवून त्यांनी कर्ज घेतलं होतं ते कर्ज थकल्यानंतर हे महाभागाने बऱ्याच ठिकाणी कोर्ट कचरा करायचा प्रयत्न केला मी तुम्हाला खरी अनिल सांगू इच्छितो की आतापर्यंत त्यांनी हायकोर्टामध्ये पाच वेगवेगळे दावे दाखल केले आणि त्या पाचशे दाव्यांमध्ये हायकोर्टाने त्यांना दंडात्मक कारवाई केलेली आहे शेवटच्या दाव्यामध्ये हायकोर्ट सांगितलं अरे बाबा रे तू आता ह्याच्या दाव्या हारलाय परत त्याच त्याच मध्ये दावे दाखल करतो तुला पन्नास हजार रुपये दंड तुला हायकोर्टने पन्नास हजार रुपये दंड केलेला आहे आणि मी हे बोलत नाही हे मी पुऱ्या पुराव्या सह दाखवतो हे हायकोर्टाची ऑर्डर आहे याच्या व्यतिरिक्त तुमशी ते थांबला नाही त्यांनी आई नगरच्या कोर्टामध्ये दावा दाखल केला त्यांनी पैठणच्या कोर्टामध्ये दावा दाखल केला सातारच्या कोर्टामध्ये दावा दाखल केला आणि या सगळ्या ठिकाणी त्याला कोर्टाने दोन दोन हजार रुपये दंड केलाय तो कोर्टाचा कामकाजाचा वेळ बरबाद करतोय त्याच्यामुळे त्याच्यावर दोन दोन हजार रुपये प्रत्येक केसमध्ये त्याच्यावर कोर्टाने दावा दाखल केलेला आहे हा महाभाग इतका पोहोचलेला आहे ना जसे शायनिंग मारतो ना की ते मी ह्याचा असू अध्यक्ष बावीस कंपन्या असेच मोठ पत्र तो असेच मोठ पत्र त्यांनी सीबीआयला पण दिले ईडीला पण दिले त्यानिमित्त आम्हाला कळलं सीबीआय काय असतं ते पण आले त्यांनी पण समताची चौकशी केली सीबीआयने केली ईडीने केली आणि त्यांनी सुद्धा समताला क्लीन चिट दिलेली आहे मी ते सुद्धा समोर दाखवतो की आर्थिक गुन्हे शाखा आहे त्यांनी सुद्धा समताची चौकशी केली क्लीन चिट मिळाली सीबीआयने समताची चौकशी केली क्लीन चिट मिळाली ईडीने समताची चौकशी केली इथे सुद्धा समताला क्लीन चिट मिळालेली आहे त्यामुळे हा जो महाभाग आहे त्याचे प्रयत्न कित्येक वर्षापासून चालू आहेत खरं तर हा दोन वर्ष थांबला होता हा था हो। कुठंच एक दावेदा करत नव्हता कारण त्याला लक्षात आलं की आता ह्याच्यातून काहीच होत नाही सगळीकडे आम्ही केसेस हारतोय आलं परंतु अचानक तो पण झाला त्यालाही जिवंत केल्या गेलं बाबा रे कुठ जागा हो तुझ्या बरोबर आम्ही आहोत असं कोणते त्याला सांगितलं शक्तींनी आणि त्याच्या मागे कुठे पाठबळ दिलं आणि एक वाटपणाचा बालिश पाण्याचे प्रयत्न त्यांचे पण चालू झाले बरं हा सुद्धा महाभाग जो आहे हिनी संपतालाच नाही जीएस महानगर बँक आहे त्या बँकेला सुद्धा मोठा दंडा घातलेला आहे त्याच्या सुद्धा नोटिसा पेपरला येऊन सुद्धा किती महानगर बँकेचे कर्ज आहेत हे सुद्धा त्याचा हा पॅटर्न आहे तो सगळ्यांना असा त्रास प्रयत्न करतो त्यांनी महानगर बँक अशाच मोठ्या प्रमाणाची कोट्याधी रुपयाची फसवणूक त्या माणसाने केलेली आहे म्हणजे एवढंच काय माणसांनी माणसाची दानत असतील लायकी असते ना ती कशी दिसती लक्षात येते ह्या संजय मोऱ्याच्या मुलाचं लग्न शिर्डीमध्ये झालं आता खरं मला वैयक्तिक कुटुंबापर्यंत जायचं नव्हतं परंतु त्यांनी ज्या भाषेमध्ये तो पत्र व्यवहार केला आहे म्हणून मला कुठेतरी दादा तुमची परवानगी घेऊन मी खरं त्या वैयक्तिक लेवलपर्यंत बोलतो मुलाचं लग्न शिर्डीमध्ये झालं मोठ्या थाटामाटात लग्न पार पाडलं आणि ज्या गोर गरिबांकडून त्यांनी तिथं सेवा करून घेतली म्हणजे अगदी फेटे बांधणारा असो तिथं केटरिंगवाला असो हॉटेलवाला असो घोड्यावाला असो बँडवाला असो या कोणाचेही पैसे त्या महाभागाने दिलेले नाही संजय मोरेचे कितीतरी लोक आमच्याकडे चकरा मारत आहेत की आमचे पैसे काढून द्या म्हणून त्या लोक म्हणजे मला एक फायदा असा झाला की जसं त्यांनी हे पत्र पब्लिश केलं सगळे सात आठ लोक आमच्याकडे चक्रा मारायला लागले आमचे म्हणजे त्याच्याकडे पैसे दादा एक गरीब गरीब लोक ज्यांचा हातावर पोट आहे तो फेटा बांधणारा माणूस हातावर पोट आहे त्याचं त्याचे वीस वीस हजार ह्या अशा वृत्तीचे हे संजय मोरे घोडके सारखे लोक आहेत ज्यांची लायकी नाहीये तिसरा एक महाभाग ज्यांनी आम्हाला आम्हाला खात्याकडून जेव्हा पत्र आलं चौकशीचं त्या पत्रामध्ये कळलं की कोणाच्या अर्जावरून त्यांनी आ... समजा चौकशी लावलेली आहेत तर ती आमचा थकबाकी रच निघाला त्याचं नाव म्हणजे ओमप्रकाश खके या खकेंच समजानी सहा वर्षापूर्वी त्यांचा त्यांनी समजा कर्ज थकवलं होतं त्यांच्या प्रॉपर्टी विकून त्यांच्या गाड्या आहेत त्या गाड्या विकून त्यांचं पूर्ण कर्ज समजानी वसूल केलेलं आहे त्याचं सगळं कर्ज समताजी संपलेला आहे पण तो सुद्धा याच्यामध्ये तक्रारदार झाला आणि त्यांनी पण ती तक्रार दाखल केली आणि मला खरं वाईट वाटत की सहकार खात्यांनी अशा थकबाकीदारांचा अर्जाचा विचार करून समताची इन्क्वायरी लावली समताला इन्क्वायरीचा काही फरक पडत नाही समताच्या इन्क्वायरी ह्या कायम चालूच असतात चालू असे काय होतं की महाराष्ट्र सहकार खात्याचा नियम आहे की महाराष्ट्रामध्ये ज्या टॉप टेन पथ संस्था आहेत ह्या टॉप टेन पथ संस्थांची चौकशी अहवाल हा ते प्रत्येक गोष्टी चेक करत असतात आत्ताच तीन महिन्यापूर्वी समताची पूर्ण चौकशी झाली आणि सगळा त्याने अहवाल पब्लिश केला इथलं कारभार एकदम सुसज्ज आहेत इथल्या कुठल्याही कामकाजामध्ये काहीही अडचणी नाही असा चांगला चांगला कोरा अहवाल आला आता खरं मी त्या अधिकाऱ्यांशी फोनवर काल बोललो ज्यावेळेस मला ऑर्डर मिळाली आवडलं साहेब तुम्ही आत्ताच तीन महिन्यापूर्वी आमच्याकडे येऊन गेले सगळी चौकशी केली आता परत तुम्हाला तेच फाईल बघायचा का त्यांनी पण डोक्याला हात लावला ते झाले की तुम्ही समजून घ्या आम्हाला कोणाचे काय फोन आले होते मी खरं आता जाहीरपणे आयुष्य बोलत नाही त्याच्यावर काय निर्णय घ्यायचा दादा घेतील पण त्या लोकांनाही खूप प्रेशर केलं गेलं आणि त्यांनी सुद्धा आमची माफी मागितली की संदीपजी जाऊ द्या आमच्यावर काय प्रेशर होतं आमची आम्हाला माहिती आहे आणि त्याच्यामुळं आम्हाला ही चौकशी ऑर्डर काढावी लागली आम्हाला आत्ताच माहिती आहे की समतामध्ये काहीही निघत नाही मागच्या तीन वर्ष आपण चौकशा केल्या समताच्या त्यात कधीही काही निघालेलं नाहीये आणि याच्यातही काही निघणार नाहीये त्याच्यामुळं समताच्या कितीतरी चौकशा लागल्या तरी समजाला काही फरक पडतो अशातला कुठलाही काही भाग नाही वेगवेगळ्या प्रकारच्या चौकशी आता ही सुद्धा दोन हजार एकवीस साली अशीच एक चौकशी संजय म्हणून लावली होती तिची ही ऑर्डर आहे की ती ऑर्डर सुद्धा सहकार खात्याने नील करून दिलेली आहे की त्याच्या चौकशीत काही अर्थ नाही याच्यानंतर तिने बरेच अर्ज केले पण खात्याने उत्तर दिलं की किंवा सांगितल्याप्रमाणे चौकशी केलेल्या आहेत त्यात कधीच काही निघत नाही त्यामुळं आता आम्ही काही चौकशी करणार नाही परंतु अचानक काही महाशक्ती जागा झाल्यात की ज्या महाशक्तींना कोपरवा मध्ये जे काही आता राजकारणाची परिस्थिती आहे त्या परिस्थितीमध्ये तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे मी पुन्हा म्हणेन पब्लिक आहे हे सब जानती आहे आणि आता ही पब्लिकने हातामध्ये घेतलेली निवडणूक आहे जनतेने हातामध्ये घेतलेली निवडणूक आहे त्यामुळे तुम्ही कुठं किती कशी आदळापट करा जनताला जे करायचं आहे ते करणार आहे आणि येत्या एकवीस तारखेला राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे सर्व ते सर्व नगरसेवक आणि नगराध्यक्ष हे जिल्ह्यामध्ये सर्वोच्च मताने निवडून देणार आहेत दादा जेवढा त्रास देणार आहेत ना त्यांना लक्षात येत नाहीये समोरच्या पार्टीला तुम्ही जेवढा त्रास देताय ना ते लोक हसतात तुमच्यावर लोक काय आता लोक सोपे नाही राहिले पहिले या गोष्टी चालायच्या आता लोक सगळेच समजतात जेवढे ते तक्रार करतायत तेवढं त्यांना ते बुमरँग होतोय आणि ह्या बुमरँगचा फायदा राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीला होणार आहे तुम्ही खालच्या लेवळपर्यंत कुठल्याही पातळीपर्यंत तुम्ही आरोप करत राहा आम्ही सगळे आरोप क्लिअर करायला आम्ही भक्कम आहोत आमच्या मागं आशोदा काळे आहेत आजीदादा पवार आहेत आणि सर्व जनता आहे त्यामुळे आम्हाला कोणापासूनही भीती नाही हे मी या निमित्ताने तुम्हाला सा सगळ्यांना सांगू इच्छितो आणि तुमच्या मार्फत समताच्या सर्व ठेवीदारांचं पुन्हा एकदा मी आभार व्यक्त करतो की तुम्ही समतावर विश्वास ठेवलात आणि अशा परिस्थिती सुद्धा समताचे ठेवी कमी न करता त्या समताच्या ठेवी वाढून दिल्या त्याबद्दल तुमच्या सर्व ठेवीदारांचे मी तुमच्या मार्फत आभार व्यक्त करतो धन्यवाद आताशी धरून काहीतरी पसरवलं जात आहे पसरवलं जात आहे म्हणजेपेक्षा बगल बच्चांना बळी दिलं जात आहे आम्ही जे आपण नुकसानीचे दावे करणार आहोत फौजदारी दावे करणार आहोत त्यांची हिंमत असं तर त्यांनी स्वतः पत्रकार परिषद घ्यावी बगल बच्चांवर आबार नुकसानीचे दावे आम्हाला करावे लागत आहेत मी आपल्याला सांगू इच्छितो की प्रचारामध्ये आम्ही कधी त्यांच्यावर टीका केली नाही आम्ही जो समता पॅटर्न आहे समताच्या माध्यमातून हे जे समाजोपोगी कामं आम्ही करतो आहोत त्याला प्रसिद्धी दिली त्याच्यामुळे समता या नावाची त्यांना अलर्जी झाली असं मला दिसतं समताच्या माध्यमातून शेकडो भर गर गरीब लोकांना घरपोच जेवणाचे डबे रोज पोहोचवले जातात समताच्या माध्यमातून साडेतीन महिने कोरोनाच्या काळामध्ये हजारो नागरिकांना आम्ही जेवण दिलं समताचं माणुसकीचं मंदिर असेल समताचं उद्योग मंदिर असेल समता स्टडी पॉइंट असेल हे प्रत्येकाला जे समोर समता समता नाव दिसतंय त्याच्यामुळे त्यांनी समताला टार्गेट करायचं ठेवलं त्याला समता या नावाची एवढी अलर्जी आहे ना त्यांनी समताची निवडणूक लढवावी ना माझं ओपन चॅलेंज आहे त्यांना ठीक आहे समताची निवडणूक नाही ही नगरपालिकेची निवडणूक आहे नगरपालिकेच्या निवडणूकमध्ये विकासाच्या मुद्द्यावर बोललं पाहिजे पण हे न बोलता आशुतोष दादांच्या विकास कामामध्ये अडथळे अडथळे आणि अडथळे जाणण्याचा ते प्रयत्न आहेत आणि आदरणीय शंकररावजी काळे आणि आदरणीय शंकररावजी कोले यांनी आयुष्यभर एक तत्व पाळ बघा संजीवनीने कधी कोळपवडी कारखान्यावर टीका केली नाही कोळपवडी कारखान्याने कधी संजीवनीवर टीका केली नाही त्यांच्याही देवयानी बँक आहे संजीवनी पतसंस्था आहे आम्ही त्यांच्यावर कधी टीका केलेली नाही त्यांनी हे तत्व सुद्धा आदरणीय शंकररावजी कोले आणि शंकररावजी काळे साहेबांनी म्हणजे घालून दिलेले नियम आहे हे त्यांनी पाळावे एवढंच आमचं त्यांना आव्हान आहे आणि हे जे काही विरुद्ध तक्रार करणारे लोक आहेत ना मी खरं दादा तुम्हालाही माहित नाही मी एक पस्तक लिहितोय पुस्तकाचं नाव आहे साठवणीतल्या कटू आठवणी संताचे टॉप ट्वेंटी थकबाकीदार जे आहे त्यांची आम्ही वसुली कशी केली त्याच्या या आठवणी या पुस्तक रूपाने मी प्रकाशित करणार आहेत मी संस्थापक संस्था संस्थापक काकाजी कोल्टे यांच्या मागे लागून त्यांना उमेदवारी करण्यासाठी आग्रह झाला त्याच काम आपण सर्वजण जाणून आहोत माईक तुमचं समोर आहे ना सहकार क्षेत्र असेल शैक्षणिक क्षेत्र असेल सामाजिक क्षेत्र असेल किंवा शहर विकासामध्ये जे काही त्यांना करता येईल राजकारण्या ते अनेक वर्ष करत आलेले त्यावेळेस राजकारणात होते त्याही वेळेस चांगल्या पद्धतीचं काम करण्याचा प्रयत्न त्या ठिकाणी केला लोकांमध्ये त्यांची असलेली इमेज आणि एक ओळख याचा विचार करता मी त्यांना आग्रह धरला का आपण राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीच्या नगराध्यक्ष पदाचा चेहरा म्हणून आपण उमेदवार व्हावे आणि त्यांनी सांगितले का मी राजकारणापासून अनेक वर्ष लांब आहे जे काही गेल्या पाच वर्षामध्ये मी काम करून आणले ज्या कामांसाठी निधी उपलब्ध केलेला आहे तरी देखील आपण या सर्व गोष्टीला करून हे सर्व काम मार्गी लावता आले पुढे आपल्याला काम करायची आहे आणि आपल्यासारखा एक भक्कम चेहरा नगराध्यक्ष म्हणून कोपरगाव नगर परिषदेमध्ये जर विराजमान झाला तर अजून कामाला त्या ठिकाणी खात्री मला होती आणि म्हणून त्यांच्या मागे लागलो आणि तीन दिवसामध्ये त्यांना आजीदादांकडे घेऊन जाऊन नगराध्यक्ष पदाची उमेदवारी त्यांना जाहीर केली आपल्या सर्वांसमोर केली आता निवडणुकीमध्ये आपल्या सर्वांना कल्पना आहे ज्यावेळेस समोर पराभव दिसतो त्यावेळेस पा, पातळी सोडून त्या ठिकाणी टीका होते किंवा उमेदवारांच्या विरुद्ध षडयंत्र रचले जात आणि याची कल्पना मी त्यांना अगोदरच दिलेली होती करून करून करणार काय ते का समता पदसंस्थेची चौकशी लावणार आपण जर काही चुकीचं केलेलंच नाहीये घाबरायचं काहीच कारण नाही आणि जरीच काही झालं तर आपल्या मागे मी खंबीरपणे उभा आहे आपल्या मागे दादा आहे त्यामुळे कुठल्याही प्रकारचा त्रास आपल्याला काही होणार नाही आणि त्रास व्हायचं काही कारणच स्वच्छ विश्वासात घेऊन त्या ठिकाणी कामकाज होत तेव्हा आपण निंदासपणे या नगर परिषदेमध्ये उमेदवार व्हा आणि त्यांनी त्याच्यामध्ये तयारी दर्शवली आणि उमेदवार झाले निवडणूक किंवा त्यांची उमेदवारी जाहीर झाल्यापासून आता तुम्हीच लोकांनी काय का मास्टर स्ट्रोक झाला सिक्सर मारला बॉल सापडला नाही असं तुम्हीच सांगितलं चांगला उमेदवार देण्याचा प्रयत्न केला आणि त्यावेळेस पासून निवडणूक पूर्णपणे बदलली जे म्हणत होते का आम्ही आघाडी घेतली असं झालं ते माझ्यावर टीका करून त्यांची सोडून त्यांच्यावर घसरायला लागली हे वास्तविक आता आमदार म्हणून काम करत असताना गेले महिन्या दोन महिन्यापासून मी पाहतो एका चुकीचे आरोप करण्याचं सर्व माझ्यावर चालू होतो त्यांच्यावर घसरायला लागले म्हणजे त्यांना कळलं का आपला आता उमेदवार पडणारे आणि म्हणून एकदम खालच्या पातळीवर जाऊन सर्व निवडणूक त्या ठिकाणी पुढे जाते मला खात्री आहे जनता त्यांच्या बरोबर सगळे नगरसेवक त्या ठिकाणी निवडून देणारे हे सर्व चित्र त्यांना समोर दिसतय आणि सर्व प्रकारे त्या ठिकाणी ते, ते प्रयत्न करताय आमचा स्पीड कसा का होईल कमी होईल लोकांमध्ये त्यांची बदनामी कशी होईल माझी बदनामी कशी होईल